नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर बीड लोकसभा निवडणुकीचा निकाल एकदाचा लागला. अतिशय अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये शेवटच्या फेरीपर्यंत कोणाचा विजय होणार याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं, राज्याचं लक्ष लागलं होतं. अवघ्या सहा हजार मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे यांनी दिल्ली गाठली. या सगळ्या निवडणुकीनंतर कोण कुठं कमी पडलं, कुणाचं काय चुकलं, कुणी कशा पद्धतीनं उघडपणे मदत केली, उघडपणे विरोध केला, या सगळ्या गोष्टींच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. मात्र यामध्ये एक नाव प्रकर्षानं घेतलं जात आहे, ते भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ देखील घेतलं जात आहे. भारतीय जनता पक्षाचे जे मित्र पक्ष आहेत त्यांच्यामध्ये देखील या नावाची चर्चा सुरू आहे. पत्रकार वर्गामध्ये देखील या नावाबद्दल शंका व्यक्त केली जाते. राजकीय विश्लेषक देखील याच नावावर ठपका ठेवताना दिसून येत आहे आणि ते नाव आहे भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांचं. स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या खांद्याला खांदा लावून राजकारणामध्ये सक्रिय झालेले राजेंद्र मस्के हे वाळूच्या धंद्यातून आपलं बस्तान राजकारणात बसवण्यात यशस्वी झाले. जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असा त्यांचा प्रवास किंवा त्यांच्या पत्नीचा प्रवास हा थक्क करणारा होता. पालवणसारख्या एका छोट्याशा खेड्यागावातून आलेल्या या तरुणानं वाळूचा धंदा असेल किंवा गुत्तेदारी असेल या माध्यमातून गडगंज संपत्ती कमवली आणि विनायक मेटे यांच्या सोबत राहून त्यांच्या माध्यमातून शासकीय योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन हजार एकोणीस नंतर विनायक मेटे आणि राजेंद्र मस्के यांच्यामध्ये कुरबुरी सुरू झाल्या. सत्तेतील वाट्यावरून म्हणा किंवा लाभाच्या पदावरून म्हणा, राजेंद्र मस्के हे विनायक मेटे यांना सोडून थेट भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाले. भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांच्यावर थेट जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली, कारण पंकजा मुंडे आणि विनायक मेटे यांच्यामध्ये असलेला सुप्त संघर्ष त्याला कारणीभूत होता. जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी खांद्यावर पडल्यानंतर राजेंद्र मस्के यांनी पक्ष संघटना वाढविण्यासाठी किंवा पक्ष बांधणी करण्यासाठी किती काम केलं हे त्यांचे त्यांना माहीत. मात्र त्यांच्या पदरात जे जिल्हाध्यक्षपद पडलं त्याचा उपयोग त्यांनी स्वतःच्या उत्कर्षासाठी भरपूर करून घेतला. प्लॉटिंगचा धंदा असेल, शेतजमीन विकत घेण्याचा धंदा असेल, खडी क्रशर असतील किंवा भावाच्या नावावर असलेली गुत्तेदारी असेल, या सगळ्याच्या माध्यमातून राजेंद्र मस्के हे एक बडं प्रस्थ झालं. राजेंद्र मस्के यांच्या मागं पुढं चार दोन गाड्या आल्यामुळं आता त्यांचा हुकूम किंवा त्यांचा दरारा किंवा त्यांचा रुबाब देखील वाढला होता. मात्र राजेंद्र मस्के हे लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं परफॉर्मन्स देतात, आपल्या पक्षासाठी किती काम करतात यावरही सर्वांच्या नजरा होत्या. मध्यंतरी साधारणपणे वर्ष दीड वर्षापूर्वी महाराष्ट्रातील अनेक जिल्हाध्यक्ष बदलण्यात आले, मात्र बीडचं जिल्हाध्यक्षपद हे मस्केंकडेच कायम ठेवण्यात आलं. कारण भारतीय जनता पक्ष प्रदेश पातळीच्या हिशोबानं बीड हा केंद्रशासित प्रदेश आहे. इथं मुंडे सांगतील तीच पूर्व दिशा असते. त्यामुळं मुंडेंच्या मनात, विशेषतः पंकजा मुंडेंच्या मनात राजेंद्र मस्के यांचं नाव फिट होतं. त्यांनी राजेंद्र मस्के यांच्या एका कार्यक्रमामध्ये थेट असं म्हटलं होतं की मला फुसके बिस्के कुणी नकोत, कारण माझ्यासोबत आहेत राजेंद्र मस्के. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हेच राजेंद्र मस्के सपशेल फुसके निघाले आहेत हे आता लपून राहिलेलं नाही. राजेंद्र मस्के यांच्या पालवण या गावामध्ये प्रचारादरम्यान खासदार प्रीतम मुंडे यांना देखील गावात येऊ दिलं गेलं नाही, गाडीच्या खाली उतरू दिलं गेलं नाही अशी माहिती आहे. तसेच राजेंद्र मस्के यांना देखील स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की आम्ही जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीनं काम करणार आहोत, तुम्ही कुणालाही दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका. आणि त्यामुळं मस्के हे त्यांच्या गावातून मायनस होणार हे जवळपास निश्चित होतं. मात्र ज्या मस्केंना बीड विधानसभेचा आमदार होण्याची दिवसा स्वप्न पडू लागलेली आहेत त्या मस्केंनी बीड विधानसभेमध्ये देखील परफॉर्मन्स दिलेला नाही. बीड विधानसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना जी त्रेसष्ट हजाराची आघाडी मिळाली किंवा पंकजा मुंडे या ज्या पिछाडीवर गेल्या त्याला भारतीय जनता पक्षाचं नसलेलं नेटवर्क, बूथवर नसलेले कार्यकर्ते, अत्यंत नियोजन शून्य कारभार हाच कारणीभूत आहे. भारतीय जनता पक्षाचे जे कोणी पदाधिकारी, मग ते जिल्हाध्यक्षापासून ते शहराध्यक्षापर्यंत किंवा शहर सचिवापर्यंत असो, हे फार काही झटताना कुठंच दिसून आले नाही. एका दुक्का वॉर्डामध्ये काही पदाधिकारी, जुने पदाधिकारी हे किंवा काही आजी माजी नगरसेवक हे ठामपणे उभे असल्याचं चित्र होतं. मात्र बहुतांश ठिकाणी विशेषतः बीड जिल बीड शहरामध्ये जी एकशे चोपन्न बूथ आहेत किंवा मतदान केंद्र आहेत त्यावर भारतीय जनता पक्षाची यंत्रणा किंवा जिल्हाध्यक्ष म्हणून राजेंद्र मस्के यांनी उभी केलेली यंत्रणा कुठंही दिसून आलेली नाही. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये देखील विशेषतः जर का राजेंद्र मस्के हे स्वतःला कट्टर मराठा म्हणणार असतील आणि मराठा म्हणून त्यांच्यावर जर का जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने पंकजा मुंडेंनी दिली असेल तर गावागावामध्ये जाऊन ज्याप्रमाणे सुरेश धस किंवा अमरसिंह पंडित, प्रकाश सोळंके यांनी मराठा मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा, आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला, तसा प्रयत्न राजेंद्र मस्केंकडून होणं अपेक्षित होतं. मात्र पंकजा मुंडे असो की प्रीतम मुंडे या बीडमध्ये आल्या की त्यांच्या गाडीमागं फिरायचं, त्यांच्या गाडीत बसायचं, त्यांच्या गाडीमध्ये बसून स्टाईल मारायची, याच्या पलीकडं राजेंद्र मस्के यांनी फार काही केलंच नाही.
राजेंद्र मस्के यांचा गेल्या चार पाच वर्षातला जिल्हाध्यक्ष म्हणून असलेला परफॉर्मन्स जर का काढला तर तो शून्याच्या बरोबर असेल. मात्र तरी देखील राजेंद्र मस्के यांच्यावर मोठ्या प्रमाणात जबाबदारी होती आणि त्यांनी बीड जिल्ह्यात ॲज अ जिल्हाध्यक्ष म्हणून काय नेटवर्क उभा केलं याचा देखील हिशोब आता पराभवानंतर घेतला जाईल. एकूणच जे राजेंद्र मस्के हे फुसके नाहीत असा विश्वास पंकजा मुंडे यांना होता, त्याच पंकजा मुंडे यांचा विश्वासघात हा राजेंद्र मस्के यांच्याकडून झालेला आहे. राजेंद्र मस्के यांनी ज्या पद्धतीनं बीड जिल्हा भाजपमध्ये काम केलं किंवा मन मानेल त्या पद्धतीनं वागले, नेते आले की त्यांच्या मागं पुढं करायचं आणि एरवी आपली गुत्तेदारी, आपल्या भावाची गुत्तेदारी, आपल्या गोशाळा, आपली गुरांची छावणी आणि आपला प्लॉटिंगचा धंदा एवढाच बघायचा. हे सगळं जे काही त्यांनी केलं त्याचा फटका हा भाजपला बसला. एवढाच वेळ, जेवढा वेळ त्यांनी गुत्तेदारीमध्ये किंवा प्लॉटिंगमध्ये किंवा जमिनी खरेदी करण्यामध्ये दि-, दिला तेवढ्यापेक्षा अर्धा वेळ जरी त्यांनी पक्षवाढीसाठी दिला असता, शहरातील प्रत्येक वार्डा वार्डामध्ये दोन दोन चार चार कार्यकर्ते उभा केले असते, त्या ठिकाणी शाखा उघडल्या असत्या, आर एस एस असेल किंवा इतरही विश्व हिंदू परिषदेसारख्या संघटना असतील यांची जर का बांधणी करण्यासाठी किंवा त्यांच्या टचमध्ये राहण्यासाठी प्रयत्न केला असता तर निश्चितपणे भाजपला जो बीड शहर असेल किंवा बीड विधानसभा मतदारसंघात त्रेसष्ट हजाराचा फटका बसलाय तो बसला नसता. पण मस्के यांना हे कोण सांगणार, कारण मस्के हे फुसके नाहीत असं स्वतः पंकजा मुंडे म्हणल्यामुळं मस्के यांच्या देखील कानात वारं शिरलं होतं आणि त्यांचा वारू चौखूर उधळत होता. जणू काही आपण बीड मतदारसंघाचे आमदारच झालो आहोत अशा पद्धतीत ते वागत होते आणि याच मस्तवालपणाचा फटका हा पंकजा मुंडे यांना बसला. एक ओबीसी नेतृत्व ज्याला दिल्लीमध्ये मंत्रिपदाची संधी मिळाली असती आणि बीड जिल्ह्याचा विकास करण्याचा देखील चान्स मिळाला असता, ते नेतृत्व मस्के यांच्या सारख्यामुळं पराभूत झालं हे आता नाकारून चालणार नाही. त्यांचे समर्थक किंवा स्वतः ते काहीही म्हणले तरी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस, भारतीय जनता पक्षाचे जे कोणी मस्केंच्या किंवा पंकजा मुंडेंच्या गाडीत फिरणारे आहेत ते सगळे या पराभवाला जबाबदार आहेत. अगदी म्हणजे त्यांची नावं सुद्धा घेता येईल किंवा ज्यांनी आत्तापर्यंत पंकजा मुंडेंच्या माध्यमातून किंवा प्रीतम मुंडेंच्या माध्यमातून करोडो रुपये हे छापले आहेत, करोडो रुपयांची कामं केली आहेत, त्या सगळ्यांच्या मुळं हा पराभव झालेला आहे. बीड वाऱ्यावर सोडलं गेलं होतं, बीडला कुणीही वाली नव्हता आणि त्याचा फटका हा पंकजा मुंडे यांना बसलेला आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.